नमस्कार श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी या दिवशी पूजा कशी करायची आषाढी एकादशीचा मुहूर्त काय आहे तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास कसा करायचा आषाढी एकादशीचे महत्व काय आहे याबद्दल माहिती घेणार आहोत बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनियमाने घेत असतो पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे त्याच्या नामाविना त्यांचे कोणतेच कर्म होत नसते अशा भगवत भक्त असलेल्या वारकऱ्यांना महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो सन दोन हजार चोवीसमध्ये बुधवार सतरा जुलै रोजी देवशैनी आषाढी एकादशी आहे काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून ओळखली जाते आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात व त्यात लहान थोर सहभागी होतात आषाढ महिन्यात सुरू झालेले देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हटले जाते आषाढ शुद्ध एकादशीला महा एकादशी असे नाव आहेत याचप्रमाणे कार्तिकात येणारी एकादशी सुद्धा मोठी म्हणून गणली जा गेलेली आहे आषाढी एकादशीपासून सणांचा चार महिन्यांचा एक कालखंड सुरू होतो ज्याला चातुर्मास म्हणजेच चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल एकादशीला होतो व कार्तिक शुक्ल एकादशीला चातुर्मास संपतो असे म्हणतात म्हणून या एकादशीला वेगळे महत्त्व आहे आषाढी एकादशी का साजरी केली जाते याविषयी माहिती जाणून घेऊया या, या एकादशीला शयनी एकादशी असेही नाव आहे शयन म्हणजे झोप या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात या एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषावर चार महिने झोपतात या चार महिन्याच्या झोपेत ठीक दोन महिन्यांनी ते कुशीवर वळतात म्हणून भाद्रपद महिन्यातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात चार महिन्यानंतर त्यांना जाग येणार म्हणून कार्तिकी एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठुमाऊलीचे दर्शन घेण्यासाठी जात असतात राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरात मार्गस्थ होतात नामाचा गजर ताळ मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात जाणून घेऊया यंदा आषाढी एकादशीची तिथी शुभ मुहूर्त आणि महत्व हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाईल यंदा आषाढी एकादशीची तिथी सतरा जुलैला असणार आहे हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल तर सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी योग अमृतसिद्धी योग शुभयोग आणि शुक्ल योगाचा संयोग असणार आहे या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे केल्याने लाभ होतील आषाढी एकादशीचे व्रत पारायण कधी असणार आहे देवशयनी एकादशीचे व्रत हे अठरा जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल व्रत सोडण्याची शुभ वेळ ही सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल आषाढी एकादशीचे महत्त्व आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो या दिवसापासून पुढील चार महिने भगवान विष्णू निद्रावस्थेत या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचेही वचनही दिले बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात ची ची। हा काळ आषाढी एकादशी पासून ते कार्तिक एकादशीचा मानला जातो भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळी राज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे चला तर मग जाणून घेऊयात आपण आषाढी एकादशीची पूजा कशी करायची याबद्दल आषाढी एकादशीची पूजा आपण घरी कशी करायची याबद्दल माहिती घेऊयात इथं मी साहित्य घेतलेला आहे साहित्यामध्ये मी पाणी घेतलेला आहे पंचामृत घेतलेला आहे तांदूळ घेतलेले आहेत वस्त्रमाळ घेतलेले आहे साखर घेतलेली आहे प्रसादासाठी तुपाचा दिवा घेतलेला आहे पिवळे चंदन मिश्रित पाणी घेतलेले आहे अभिषेक करण्यासाठी तसेच फुलं घेतलेली आहेत तुळशीपत्र घेतलेले आहेत हार घेतलेला आहे केशरी चंदन घेतलेले आहे बुक्का घेतलेला आहे हळदी कुंकू तुळशीची माळ शंख कापूर घ्यायचा आहे तसेच दोन समया घेतलेल्या आहेत विठ्ठलाची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे गणपतीची मूर्ती घ्यायची आहे सर्वप्रथम आपल्याला देवघरातील सगळ्या देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा मांडायची आहे तर आपल्याला सर्वात अगोदर गणपतीची पूजा करायची आहे तर एका तामणामध्ये गणपतीची मूर्ती घ्यायची आहे गणपतीला पाण्याने अभिषेक करायचा आहे त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे गणपतीच्या मूर्तीला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन विड्याची पानं मांडायची आहेत विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत अक्षतांवर हळदी कुंकू आहे आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे गंध अक्षता फूल व्हायचं आहे गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर बाळकृष्णाची चा मूर्ती यायची आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवरही पाण्याने अभिषेक करायचा आहे त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर शंखात पाणी भरून अभिषेक करायचा आहे अभिषेक करताना ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आहे त्यानंतर पिवळे चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीला हे स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे बाळकृष्णाच्या मूर्तीला चंदनचा टीका लावायचा आहे त्यानंतर भुका लावायचा आहे वस्त्र परिधान करायचे आहेत अलंकार घालायचे आहेत बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे त्यानंतर गंध फूल अक्षता व्हायची आहे धूप दीप दाखवायचा आहे बाळकृष्णाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विठ् विठ्ठलाची मूर्ती घ्यायची आहे विठ्ठलाच्या मूर्तीवरही प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत शंकात पाणी भरून स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे अभिषेक झाल्यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीला स्वच्छ रुमालाने पुसून घ्यायचा आहे त्यानंतर एका छोट्या पाटावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत त्यानंतर अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर चंदनाचा टीका लावायचा आहे बुक्का लावायचा आहे आणि रुक्मिणीच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू लावायचा आहे त्यानंतर अलंकार घालायचे आहेत हार अर्पण करायचा आहे फुलं अर्पण करायचे आहेत त्यानंतर तुळशीपत्र व्हायचं आहे तुळशीच्या पानाशिवाय एकादशीची पूजा ही अपूर्ण मानली जाते त्यामुळे तुळशीपत्र व्हायला विसरू नका त्या दिवशी नक्की अर्पण करा विठ्ठलाला किंवा आपल्या बाळकृष्ण असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला मंजिरी नक्की अर्पण करा त्यानंतर प्रसाद ठेवायचा आहे साखर खडी साखर उपवासाचे चालणारे पदार्थाचा प्रसाद ठेवायचा आहे किंवा फळे ठेवली तरी चालतील वस्त्रमाळ अर्पण करायची आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची पूजा झाल्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे तर अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे तसेच या दिवशी आपल्याला तुळशीचीही पूजा करायची आहे या दिवशी तुळशीला पाणी अर्पण नाही करायचं कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचं व्रत हे निर्जला व्रत असतं त्यामुळे या दिवशी पाणी घालायचं नाही तुळशीला तसेच या दिवशी तुळशीची पानेही तोडायची नाहीत आदल्या दिवशीच आपल्याला तुळशीची पानंही तोडून ठेवायची आहेत या दिवशी फक्त तुळशीला आपल्याला हळद कुंकू व्हायचा आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून थीक, लाखो भाविक लोक विठ्ठलनामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात हिलाच चा आषाढी वारी म्हणतात पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात विठ्ठलाचा नाम घोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात याचा सोळा अगदी डोळे निपून पा टाकणारा आषाढी एकादशीचे व्रत कसे करावे विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येतो एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहावे एकादशीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णूपूजन करावं हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो रात्री हरिभजन करत असताना जागरण करावं नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावे या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी विठ्ठलाची आरती विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं सोडावं या देवनी दिवशी विष्णुदेवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा अखंड लावावा वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातील एक मुख्य संप्रदाय असून या संप्रदायात वार्षिक सहमाई जशी दीक्षा घेण्यात आली असेल तशा स्वरूपात वारी काढण्यात येते पण वारी पायी के केली तर शारीरिक तप घडते असाही समज आहे तसंच सर्व पाप यामुळे निघून जाते असाही समज आहे म्हणून मन अत्यंत मनोभावे हे आषाढी एकादशीचे व्रत करण्यात येते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची पूजा कशी करायची त्याचे महत्त्व उपवास कसा करायचा याबद्दल माहिती घेतलेली आहे हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ